नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ भारत मिशन या योजनेअंतर्गत घरात शौचालय बांधण्यासाठी मिळणारे सरकारकडून बारा हजार रुपये मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. कारण सरकारने पुन्हा एकदा या योजनेचा नवीन रजिस्ट्रेशन सुरू केलेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यानंतर तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. तिथं स्वच्छ भारत मिशन अशा पद्धतीने सर्च करायचं आहे. ते सर्च केल्यानंतर तुम्हाला पहिल्या नंबरला एक वेबसाईट येईल. जर तुम्हाला ही वेबसाईट भेटत नसेल तर मी या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही क्लिक करून डायरेक्ट वर वेबसाईट वरती येऊ शकता. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक वेबसाईट दिसेल. तिथे तुम्हाला सिटीजन रजिस्ट्रेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जोही मोबाईल नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा ओ टी पी हा व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेला असेल. त्यानंतर तुम्हाला सिटीजन रजिस्ट्रेशन इथे तुम-, तुम्हाला परत तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुमचं नाव टाकायचं आहे. तुम्हाला इथे पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस, तुमचा जोही ॲड्रेस असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर कॅप्चर आहे तसं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेलं आहे. आता तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साइन इनचं पेज येईल. तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चर आहे तसा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला साइन इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमची इथं प्रोफाईल दिसेल, तुमचं इथं नाव तुम्हाला इथं दिसेल, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर दिसेल आणि खाली एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्हाला हा दिसेल, म्हणजेच कोणाला हा लाभ मिळणार आहे ते तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला हे सगळं वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने एक पेज ओपन झालेला असेल. तिथे तुम्हाला क्रायटेरिया दिसेल, तो तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. म्हणजेच कोणासाठी हा फॉर्म आहे, काय आहे ते तुम्हाला इथं चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. जर तुम्हाला इंग्लिशमधलं हे समजत नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठीमध्ये हे करून टाकलेलं आहे, तर तुम्ही व्यवस्थित वाचूनच फॉर्म भरा. नंतर तुमच्या समोर ॲप्लिकेशन फॉर्म हा दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ते निवडल्यानंतर त्यानंतर तुम्हाला इथं दिसेल ब्लॉक नेम, म्हणजे तुमचा इथं तुम्हाला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पंचायत नेम दिसेल, तुमचं गाव हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिलेज नेम जेही तुमचं गाव असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुम्हाला सेक्शन बी म्हणजे जो टॉयलेट ओनर असेल त्याचं नाव तुम्हाला आहे जसं तुमचं आधार कार्डवर जसं नाव आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर तुमचा इथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं आधार कार्ड हे व्हेरीफाय करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथं टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय आधार नंबर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार हे व्हेरीफाय झालेलं असेल. त्यानंतर तुम्हाला इथं दिसेल खाली फादर किंवा तुमच्या वडिलांचं किंवा तुमच्या पतीचं नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. तर कॅटेगरी ही सिलेक्ट करायची आहे, म्हणजेच एपीएल कार्ड आहे का बीपीएल कार्ड आहे, म्हणजे तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे का व्हाईट रेशन कार्ड आहे का केशरी रेशन कार्ड आहे, तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सब कॅटेगरी ही तुमची सिलेक्ट करून घ्यायची आहे. जी तुमची कॅटेगरी असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. कार्ड टाईप हा ऑटोमॅटिकली इथं आलेला असेल. त्यानंतर कार्ड नंबर सुद्धा हा ऑटोमॅटिकली आला असेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. ईमेल I D टाकली नाही तरी चालू शकतं. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्डवर जो ऍड्रेस असेल तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शेवट सेक्शन सी दिसेल ते तुम्हाला भरायचं आहे. जे ज्या अकाउंटमध्ये तुम्हाला बारा हजार रुपये हे सरकारकडनं घ्यायचे आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर I F C code आहे आहे तसा तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर know your I F C code या बटनावरती क्लिक करायचं आहे. ऑटोमॅटिकली बँकेचं तुमचं नाव आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला तर तुम्हाला ब्रांच ऑफ the bank हे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा ब्रँचचा जो ऍड्रेस असेल तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जिथे तुमची बँक आहे त्याचं स्टेट हे तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक डिस्ट्रिक्ट ते तुम्हाला ऑटोमॅटिकली आलेलं असेल. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर हा टाकून घ्यायचा आहे. ते टाकल्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर हा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पासबुकचा पहिलं पेज हे तुम्हाला पीडीएफ पीडीएफ फॉर्मेटमध्ये असो किंवा जेपीजी असो कुठल्याही फॉर्मेटमध्ये तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अप्लाय ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने मेसेज येईल, म्हणजेच तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तर तुम्हाला हा जो नंबर दिसत असेल तो नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे. इथं आपला अर्ज हा कंप्लीट झालेला आहे. आता तुम्हाला जर तुमचं ऍप्लिकेशन बघायचं असेल तर तुम्हाला व्ह्यू ऍप्लिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन नंबरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जीही तुम्ही माहिती भरलेली असेल ते तुम्हाला दिसणार आहे. त्यानंतर तुमचं त्यानंतर तुमचं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्हाला तुमच्या ग्रामसेवकाकडे जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एखादी वेळेस त्यांना भेटून यायचं आहे. कधी कधी कसं असतं मित्रांनो, ग्रामसेवक हा तुम्हाला स्वतःहून फोन करतो, त्यासाठी तुम्हाला त्यांना भेटून यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ट्रॅक स्टेटस या बटनावरती क्लिक करून तुम्हाला इथं दिसत असेल तुमचं ऍप्लिकेशन हे कधी मंजूर होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही हे चेक करू शकता. त्यानंतर ग्रामसेवक हा तुमचे सगळे डॉक्युमेंट वगैरे चेक करेन. त्यानंतर त्यानंतर जागेचा हा फोटो वगैरे घेतील. त्यानंतर ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला पैसे हे पाठवतील. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र व मैत्रिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्र मैत्रिणी सुद्धा हा फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेतील.